भरपूर ऊर्जा देणारे, प्रतिकारशक्ती वाढवणारा असा हा पौष्टिक लाडू लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही खाऊ शकतील. हे लाडू नक्की सगळ्यांना आवडतील. यामध्ये मी साखर किंवा गुळाचा वापर केला नाही, पाक करण्याची झंझट नाही. सर्व आजारांवर खाण्यास असा उपयुक्त बहुगुणी लाडू आहे. मी तर म्हणेन रोज एक लाडू खा आणि निरोगी राहा. तर आता हे सर्व साहित्य आपलं लाडवाचं आहे. लाडवासाठी अक्रोड, पिस्ता, काजू, बदाम, बी काढलेला खजूर घेतला आहे, थोडंसं डिंक घेतलं आहे, एक वाटी सुकं खोबरं आहे, स्वादासाठी एक 4 ते 5 वेलची आणि छोटासा तुकडा जायफळचा घेतला आहे, अंजीर आहे, 2 प्रकारच्या मनुका घेतल्या आहेत. ड्राय सीड्समध्ये काळे आणि सफेद तीळ घेतले आहेत. त्यानंतर मखाणा घेतला आहे, भोपळ्याच्या बिया आहेत, मगज बी आहे, सूर्यफूलचं बी घेतलं आहे. ह्या चिया सीड्स आहेत आणि ह्या आळशीच्या बिया आणि थोडंसं तूप घेतलं आहे. लाडवाचं साहित्य जरी भरपूर असलं तर लाडू पटकन होणारे आहेत. नमस्कार, Madhu's Kitchenमध्ये आपले स्वागत. गॅसवर कढई गरम करून अर्धा चमचा तूप टाकते. गॅस मंद आचेवर ठेवला आहे. अर्धी वाटी बदाम घेतले आहेत, थोडेसे परतून घेते. बदामामध्ये व्हिटॅमिन ई, फायबर, मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात आहे. त्यामध्येच मी अक्रोड टाकलं आहे अर्धा वाटी, तेही परतून घेते. अक्रोड आणि बदाम बुद्धिवर्धक आहे. अर्धा वाटी काजू टाकते. काजूमध्ये मॅग्नेशियम, सेलेनियम घटक आहे. हाडांसाठी मजबूती येते, रोगप्रतिकारशक्ती वाढते. आता यामध्येच अर्धी वाटी पिस्ता टाकते. पिस्त्यामध्ये सुद्धा भरपूर फायबर आहे, प्रथिनं आहेत, मधुमेह नियंत्रित राहते. आता हे ड्रायफ्रूट्स भाजून झालेत, परातीत काढून आपण थंड करायला ठेवूया. यानंतर पुन्हा अर्धा चमचा तूप टाकून एक 7 ते 8 अंजीरचे तुकडे टाकते. अंजीरमध्ये सुद्धा भरपूर कॅल्शियम, पोटॅशियम, फायबर भरपूर प्रमाणात आहे. चेहऱ्यावरच्या सुरकुत्या आणि सफेद केसाच्या समस्या दूर होतात. यामध्येच 2 प्रकारच्या अर्धी वाटी मनुका टाकते. मनुकाचे सुद्धा खूप फायदे आहेत. हिमोग्लोबिन वाढते, स्मरणशक्ती, डोळ्यांसाठी, त्वचेसाठी, हृदयासाठी, रक्त शुद्ध करते, भरपूर फायदे आहेत. हे सुद्धा रोस्ट करून झालं आहे, थंड करायला ठेवते. यानंतर ड्राय सीड्स भाजून घेते. 3 चमचे भोपळ्याच्या बिया घेतल्यात, 3 चमचे मगज बी म्हणजे कलिंगडाची बी आणि 3 चमचे सूर्यफूलचं बी, तर त्या पण गरम करून घेते. या बियांमध्ये अँटीऑक्सिडंट्स, जीवनसत्वे आणि खूप खनिजे असल्यामुळे आरोग्याच्या बऱ्याचशा समस्या दूर होतात. त्यामुळे लाडवांमध्ये याचा वापर करावा.
2 चमचे आळशी घेतले, याला जवस पण म्हणतात. आळशीचा पण खूप फायदा होतो, कोलेस्ट्रॉल कमी होते आणि केस आणि त्वचा चमकदार होते. हे आहेत सफेद तीळ आणि काळे तीळ, हे प्रत्येकी 2 चमचे घेतलेत. या तिळामध्ये सुद्धा कॅल्शियम भरपूर असल्यामुळे गुडघ्यांच्या समस्या दूर होतात, पचनक्रिया पण सुधारते. दाढेच्या समस्येसाठी काळे तीळ फार उपयोगी आहेत. यानंतर 2 चमचे चिया सीड्स टाकते. या बियांचे गुणधर्मसुद्धा इतर बियांप्रमाणेच आहे. प्रथिने आणि ओमेगा 3 फॅटचं प्रमाण पण जास्त आहे. सोल्युबल फायबर्सचं प्रमाण चिया सीड्समध्ये जास्त असते. हृदयसुद्धा निरोगी राहते. आता या ड्राय सीड्ससुद्धा गरम करून झाल्यात, थंड करायला ठेवते. यानंतर 4 ते 5 चमचे तूप टाका. तूप छान गरम झाले की त्यामध्ये पाववाटी डिंक टाका आणि डिंक असा छानपैकी फुलवून घ्या. डिंक कच्चा राहिला तर दातांना त्रास होणार. प्रत्येक डिंक असा फुलला पाहिजे. हा बघा, खूप छान फुलला आहे. अशा पद्धतीने तुम्ही डिंक फुलवून घ्या. डिंकाचे फायदे तर सगळ्यांनाच माहीत आहेत. हाडं मजबूत होतात, रोगप्रतिकार शक्ती वाढते, शरीराला ऊर्जा मिळते, म्हणून हा थंडीत लाडू जास्त खातात आणि बाळंतिणीसाठी तर खूपच उपयुक्त आहे. डिंक फ्राय करून झाला, यामध्येच 1 वाटी मखाणा भाजून घ्या. मखाणा म्हणजे कमळाचं बी. यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह भरपूर प्रमाणात आहे. इतर बियांप्रमाणे यामध्ये खूप गुणधर्म आहेत. मखाणा भाजून किंवा शिजवून सुद्धा खाऊ शकतो, याची खीर छान होते. मखाणा आता भाजून घेतला, थंड करायला ठेवूया. यानंतर याच कढईत 1 वाटी सुकं खोबरं भाजून घ्या. सुक्या खोबऱ्यामध्ये सुद्धा इतर ह्या सर्व साहित्याप्रमाणेच अनेक फायदे आहेत. सुकं खोबरं बाळ आणि आईसाठी खूप पौष्टिक आहे. ज्यांना संधिवात आहे, ज्यांचे सांधे दुखतात, त्यांनी अवश्य एक खोबऱ्याचा तुकडा रोज खावा. आता हे गरम केलेलं सर्व साहित्य थंड झालं आहे आणि क्रंची पण झालं आहे. हे बघा, डिंक पण खूप चुरचुरीत झालं आहे, मखाणा पण खूप छान क्रंची झाला आहे. तर आता हे थंड झालं आहे. आता आपण पुढची कृती करूया. 1 वाटी बी काढलेला खजूर घेतला आहे. आता हा खजूर मिक्सरला लावून पेस्ट करून घेऊया. हा बघा, हा असा थोडासा अजून जाडसर आला आहे आणि मिक्सरच्या भांड्याला आतून असा चिकटला आहे. तर यासाठी 1 चमचा असं तूप टाकायचं आणि मिक्सरमधून ग्राइंड करून बघा. ही महत्त्वाची टीप लक्षात ठेवा. हे बघा, तूप टाकल्यामुळे खजुराची पेस्ट भांड्याला आतून चिकटली नाही आणि पेस्ट पण खूप छान झाली. खजुराच्या पेस्टचा असा छान गोळा झाला. आता हा एक पॅनमध्ये गरम करून घेऊया. खजुरामध्ये मोठ्या प्रमाणात लोह आहे, त्यामुळे हिमोग्लोबिन वाढते. ॲनिमियाचा ज्यांना त्रास आहे त्यांनी खजूर खावा. आता पुढची कृती आहे, ड्रायफ्रूट्स आणि ड्राय सीड्स थंड झाले आहेत तर मिक्सरमध्ये घालून त्याची जाडसर पूड करून घ्या.
हे बघा, अशी छानपैकी जाडसर भरड झाली. ही सर्व पूड पॅनमधल्या खजुरामध्ये टाका. बाकीच्या उरलेल्या ड्रायसीड्सची पल्स मोडवर अशी जाडसर पूड करा. ड्रायसीड्स मी थोडे जाडसर ठेवले आहेत कारण ते लाडू खातेवेळी खूप छान वाटते. यानंतर खोबरं, मखाणा आणि डिंक आणि त्यामध्येच स्वादासाठी 5 ते 6 वेलची आणि छोटासा जायफळचा तुकडा मिक्सरमध्ये टाकून फिरवून घ्या. आता हे लाडवाचं सर्व साहित्य मी बारीक केलं आहे. खजुराच्या पेस्टमध्ये हे सर्व व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. हे बघा, व्यवस्थित मिक्स झालं आहे आणि आता लाडू वळायला घेते. लाडूला बाइंडिंग पण खूप छान येते. लाडू व्यवस्थित आणि छानपैकी वळला जातो आहे. आता पटापट मी लाडू वळून घेते. हा बघा, एक लाडू छानपैकी वळून झाला आहे. कधीकधी ड्रायफ्रूट्सच्या चुऱ्यामुळे लाडू वळता येत नाही. अशा वेळेला त्यामध्ये आणखीन खजूरची 2 चमचे पेस्ट टाका आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या, म्हणजे व्यवस्थित लाडू वळले जातील. लाडवातील जिन्नस परतून घेतल्यामुळे क्रंचीपणा येतो आणि लाडू चविष्ट बनतो. लाडवातील जिन्नस तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केले तरी चालतील. एका वेळेला 2 लाडू बनवले बघा. तर हे ड्रायफ्रूट्सचे लाडू थंडीमध्ये जास्त पौष्टिक आहेत आणि हे थंडीमध्ये खाणं उत्तम. पण ज्यांची प्रतिकारशक्ती जास्त चांगली आहे त्यांनीही कोणत्याही ऋतूमध्ये हे लाडू खाल्ले तरी हरकत नाही. बाळंतिणीसाठी तर हे खूपच पौष्टिक आहेत. सकाळी हा एक लाडू खाल्ल्याने दिवसभरात तुम्हाला अजिबात थकवा जाणवणार नाही. लाडवातील प्रत्येक जिन्नसाचा आरोग्यासाठी काय फायदा आहे हे मी सांगितलं आहे. रोगप्रतिकारशक्ती वाढवणारा हा एनर्जीचा हेल्दी लाडू नक्की करून बघा आणि व्हिडिओला नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.